माझं नाव दीपक विकाजी साळवी.
तुमचं प्रोफेशन?
मी राहायला शिवणे, पुण्यामध्ये आहे. माझं प्रोफेशन आहे ॲटो सेक्टरमध्ये काम करतो मी.
ओके, तर हे प्रॉडक्ट घेण्यापूर्वी तुम्हाला कुठले शारीरिक व्याधी होत्या आणि किती तीव्रतेच्या होत्या ते मला एक थोडक्यात सांगा तुम्ही.
मला हे प्रोडक्ट घेण्या अगोदर मला दम्याचा त्रास होता, मला पित्त ॲसिडिटीचा त्रास होता आणि माझे गुडघे दुखायचे आणि मला मूळव्याधीचा त्रास होता. एवढे खूप सारे मला आजाराने मी त्रस्त झालो होतो अक्षरशः.
मग ह्याच्यातून त्रस्त म्हणजे नक्की का, किती तीव्रतेचा हा आजार होता, किती सिव्हिअर होता हा आजार?
प्रचंड त्रास होता याचा मला. तर मला
म्हणजे तुम्ही काही प्रकारची ट्रीटमेंट घेत होता किंवा साधारण किती खर्च आला तुम्हाला दरम्यान साधारण या त्रासामध्ये, किती वर्षापासून होता हा त्रास?
मला हा गेल्या 8-9 वर्षापासून त्रास येत होता. दम्याचा त्रास आहे. दम्याचा त्रास आमच्या वडिलोपार्जित त्रास आहे मला. तर त्याच्यावरती मी जवळपास टोटल आजारावरती 2-2.25 लाख रुपये खर्च केले टोटल. मला हा जे AkaiSona आहे याची माहिती मला तुषार भोसले सरांनी दिली.
नाही.
त्यांनी मला म्हटले की आतापर्यंत मी एवढा खर्च केलाय, तर तुम्ही एकदा हे आयुर्वेद बेस्ड न्यूट्रिशन आहे, त्याचा भरपूर चांगला रिझल्ट आहे, तर तुम्ही हे एकदा घेऊन पहा. म्हणून मी हे AkaiSona घेतला. याच्यापासून मला दम्याचा मला त्रास होता तो पूर्ण बंद झालेला म्हणजे. आणि त्याच्यानंतर मला ॲसिडिटी पित्ताचा त्रास होता, हे स्पिरुलिना मोरिंगा टॅबलेट घेतलंय आणि गुडघे दुखायचा त्रास होता, त्यांनी हे पेन पिपल घेतलेलं आहे. आणि दम्याचा त्रास इतका मला तीव्र होता की अक्षरशः मला पंप होता, मला पंप माझा असायचा खिशामध्ये, तो पूर्ण याच्याने सॉल्व्ह झालेला आहे.
बरं, माझा तुम्हाला पंप कधी वापरायला लागत नाही?
पंप मी फेकून दिला.
अरे वा, नाही, बरं, ठीक. तर हे प्रॉडक्ट तुमच्याकडे तुम्ही म्हटले की तुषार भोसले सर यांच्याकडनं हे प्रॉडक्ट तुमच्या मार्फत, त्यांच्या मार्फत तुमच्यापर्यंत आले. तर त्यांनी जेव्हा प्रॉडक्ट दाखवले तर तुम्हाला असं वाटलं नाही की पूर्वी मी ऑलरेडी औषधांवर खूप खर्च केलाय, अजून हे नवीन प्रॉडक्ट कशासाठी? तेव्हा तुम्ही त्यांना काय म्हटलं?
नाही, मी आयुर्वेदिक बद्दल खूप ऐकलं होतं आणि वाचलं पण होतं. तर त्यांनी एक मला युनिक सांगितलं की याच्यामध्ये तुम्हाला आयुर्वेदिक न्यूट्रिशन मिळणार आहे.
बरं, मग ठीक आहे.
त्याच्यासाठी मी त्यांच्यावरती मला वेगळं वाटलं आणि मला थोडंसं माहिती असल्या कारण मी फास्टमध्ये घेतलं, कारण मी याच्यावर खूप खर्च केला होता आणि मी तो म्हणजे खूप त्रासाने वैतागलो होतो डॉक्टरांकडे.
ठीक आहे. तर बघा, आज पुणे येथील उत्तमनगर शिवणे या एरियामध्ये दीपक साळवी सरांना त्यांच्या विविध शारीरिक आजारांवरती किंवा व्याधींवरती जे सनेजचे जे प्रॉडक्ट आहेत, जे न्यूट्रिशनल प्रॉडक्ट आहेत, त्याचा जबरदस्त असा रिझल्ट मिळालेला आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती वजा आवाहन करतो की हे प्रॉडक्ट तुम्ही एकदा तरी वापरा, जेणेकरून तुमचे शारीरिक त्रास कमी होण्यासाठी मदत होईल. आणि मी सरांना पुन्हा एकदा विनंती करतो की सर, तुम्हाला जो काही त्रास कमी होण्यासाठी हे प्रॉडक्टचा उपयोग झालेला आहे, तर तुमचं लोकांना किंवा आज मार्केटमध्ये बऱ्याचशा लोकांना तुम्हाला जे आजार आहेत तसेच आजार बऱ्याचशा लोकांना पण आहेत किंवा बरेचसे पेशंट असे आहेत, तर तुमचं त्या लोकांना काय सल्ला असेल की युट्यूब मार्फत तुम्ही आज लोकांना सांगू शकता?
होय, माझं सगळ्यांना कळकळीची हात जोडून विनंती आहे की हे प्रत्येकाने हे AkaiSona जे प्रोडक्ट आहे ते खूप बेस्ट प्रोडक्ट आहे. आत्ताच्या ह्या कोरोनाच्या स्थितीमध्ये पण खूप त्याचं अँटीऑक्सिडंट वाढवण्याचं काम करतं, इम्युनिटी सी याच्यामध्ये आहे, ते मिळतं आपल्याला. आणि आमच्या फॅमिलीमध्ये पण भरपूर सारे रिझल्ट आलेले आहेत. आमची पूर्ण फॅमिली आम्ही यूज करतोय आणि त्याच्यापासून खूप फायदा झालेला आहे आणि आमचे पैसे सुद्धा वाचलेले आहेत.
हो, अरे वा, ठीक आहे. तर सरांना जबरदस्त रिझल्ट आलेले, सर समाधानी आहेत. तर प्रत्येकांना जर काही शारीरिक व्याधी असतील तर तुम्ही हे प्रॉडक्ट एकदा तरी वापरून बघा, जेणेकरून तुमचाही त्रास कमी होईल. एवढं बोलून मी ते थांबतो. धन्यवाद.
Thank you.